गहिनीनाथ महाराज यांच्या मंदिरामध्ये ग्रामपंचायतनी आयोजित केलेल्या रोडच्या उद्घाटनाचा, कारण आप हे ग्रामपंचायतीने आयोजित केलेला कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आदरणीय आबा, आदरणीय गुट्टे साहेब, आदरणीय फडसाहेब, गीते साहेब आणि या गावचे कार्यकारी सरपंच प्रथम नागरिक कल्याण भाऊ बदने, अर्जुन भाऊ गुट्टे उपसरपंच व सर्व गावकरी, आदरणीय महाराज दोन्ही पण. मी मी दोन हजार सतराला जिल्हा परिषद सदस्य झालो. ते दोन हजार सतराला जिल्हा परिषद सदस्य म्हणजे आबांनी म्हणजे जसं आर एस पाटलाचं नाव सांगितलं तसं आबा, आम्ही तर एवढे गरीब की आम्ही स्थलांतरित होणारे लोक. पहिलं आमचे आजोबा आरखेडला राहत होते, तिथून खंडाळीला आले, त्यांची सासरवाडी खंडाळी होती. मग खंडाळीत आले, खंडाळी प्रत्येक जे वीटभट्टीला जे हैदराबादला जे पहिलं पद्धतच होती, आता जायचे कमी झालेत जरा लोक. जसा ऊसतोड कामगार जायचा तसा वीटभट्टीवर कामं करायला तिकडे जायचे. आणि तशा ह्याच्यामध्ये माझे आई वडील तिकडे कामाला जात होते, बौद्ध समाजाचे, मातंग समाजाचे, तेव्हा त्यांची संख्या जास्त होती जाणारी. आणि तसं आम्ही तिकडे गेलो, तिथं तिकडंच मग आमचा दोघाही भावाचा जन्म हैदराबादलाच झाला. आबांनी विषय काढलाय म्हणून सांगायला. आणि त्याच्यानंतर वडिलांनी कष्ट करून काही दोन चार एकर जमीन कमवली खंडाळीमध्ये. मग दोघा दोघा भावाचं शिक्षण झेपना गेलं वडिलाला, म्हणून मी आबा डॉक्टर अशोक सांगवीकर साहेबाकडं, त्याच्यातले आता जे जुनी माणसं असतील त्यांना माहीत असेल, मी पाच वर्ष नोकरी केली. मला वाटतं एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार एक पर्यंत केली नोकरी. त्याच्यामध्ये पाच वर्ष डॉक्टर सांगवीकर साहेबाकडे तीनशे रुपये महिन्यावर नोकरी केली. आणि आपलं युवराज एंटरप्राइजेस म्हणून एक खंडाळीचं दुकान आहे खोमणीचं, त्यांच्याकडे एक वर्ष नोकरी. मग भाऊला काय कॅम्पसमधूनच नोकरी लागली. आणि मग आमच्या कुटुंबाला आणि गावातलीच भाऊची सासरवाडी मिठापूर यांची, मग त्याच्यामुळं काय, पण वहिनी आणि भाऊमुळं म्हणजे कुटुंब एकत्र राहिल्यामुळं आम्ही पुढे आलो. त्यांनी जर समजा शिकवलं होतं, सगळं झालं, पण त्यांचं त्यांनी जर नवरा बायकोनच बघत बसले असते तर हे काही झालं नसतं. हे सगळं एकत्र राहिल्यामुळं त्यांनी सोबत घेऊन चालले. मग दोन हजार आठला ठिबक आणि स्प्रिंकलरचं दुकान टाकलं, त्याच्यामधून कारखान्यावर ठिबक मोठ्या प्रमाणात झालं. साहेबांनी कारखाना घेतला, आमदार साहेबांनी, आणि त्याच्यातून माझी आणि अविनाश भैयाची ओळख झाली आणि जिल्हा परिषदला मला उभा केलं की बा तू करू शकतोस हे, आणि त्यांनी मला उभा केलं, मी निवडून आलो. असा हा सगळा इतिहास. मग एक आहे, आम्ही जरी राजकारणात गेलो असलो तरी व्यव प्रथम आम्ही व्यवसायाला प्राधान्य दिले. आणि व्यवसायामध्ये मी जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर ट्रॅक्टरची एजन्सी घेतली. मग आता साहेब आमदारच होणार आहेत ह्या हिशोबाने आबा, मी दोन हजार अठराला खडी मशीन टाकायच्या म्हणून आधी जमीन घेतली. मला असं गॅरंटी होती की साहेब आमदार होणार दोन हजार एकोणीसला आणि त्याच्या पूरक व्यवसाय उभा करायचे, म्हणून मी ते व्यवसाय उभा केला, खडी मशीन चालू केली. मग साहेब आमदार आहेत म्हणाले की रजिस्ट्रेशन केलो, हे गुत्तेदारी करायचं. आणि प्रामाणिक आपल्या गहिनीनाथ महाराजाच्या नस नतमस्तक होऊन सांगतो, मी आमदारकीला थांबणार आहे म्हणून हे काही केलेलं नव्हतं. मला मला त्या दिवशी पारनाथ पारनाथ भाऊचा फोन मंचकराव पाटील साहेबाला आलता की इथं दत्त जयंतीला मोठा कार्यक्रम राहते ना, मग ते त्या दिवशी कार्यक्रम होता. मग आम्हाला काय म्हणले, बाबा या कार्यक्रमाला आम्ही माहितीच्या तिथं एक कार्यक्रम राहते, त्यांनी एक घेते तिथं. म्हणले आधी तिथं जाऊत लय लोक आहेत, तिथं जावं लागणार. मग मोठे साहेब येऊन बसलेले होते. मग आता ते काय, मी व्यावसायिक ह्या नात्यानं, लक्षपूर्वक आहे का, व्यावसायिक ह्या नात्यानं ही पाठपुरावा करू लागलो. काय झालं होतं, तीर्थक्षेत्रामध्ये पैसे द्याय देणार आहेत, आता ते बाकीचं बोलायची गरज नाही, पण ते देणार आहेत आणि तुम्ही म्हणजे ठीक आहे आपण दहा बारा कोटी घेऊ ता. मग देवकरा असेल, किनगावचं महादेव मंदिर असेल, तीर्थचं महादेव मंदिर आहे, हिप्पळगावचं महादेव मंदिर महादेव मंदिरच आहे आणि परचंड्याचं जडाळून जाणारा रस्ता, असं ते आम्ही हे पाच ठिकाणची नावं दिली होती आणि त्याचा पाठपुरावा आमचा चालू होता. त्यातून हे काही दोनच मंजूर होऊन आले, तीर्थ आणि देवकरा. नंबर एकला देवकरा आहे बा आणि नंबर दोनला तीर्थ आहे, हे मंजूर होऊन आले. मग कसं ते बोला बोला महाराज त्या दिवशी कीर्तन झाले की उभं केले. खंदाडे साहेब बोलले, खंदाडे साहेबांनी म्हणले मी अशाला असं तीस लाख रुपयाचा रस्ता खासदार साहेबाकडून आणतो, माझं सरकार आहे, कुणालाही विनंती करतो, असं करतो तसं करतो म्हणले. पण आता माझं तर सगळं म्हणजे मी पूर सगळं माझा पाठपुरावा झालेला होता आणि ती शिजताना आधी कल्याण भाऊला विचारलं होतं, कारण ग्रामपंचायतच्या हद्दीतला रस्ता आहे, आबा जसं म्हणतात तसं जिल्हा परिषदचा रस्ता नाही ना हे बी अँड सीचा रस्ता नाही. मी कल्याण भाऊला म्हणलो बा पैसे आणतो पण काम करताना त्रास नाही झाला पाहिजे. अहो नाही हो, तुमचा सत्कार करून आम्हाला चहाची अपेक्षा नाही म्हणले. म्हणले यांनी तुम्हाला जे कागद लागते जे ठराव लागते ते देता, तुम्ही आणा फक्त, आणि किती आणता येते तेवढे आणा. म्हणलं ठीक आहे कल्याण भाऊ, प्रयत्न करतो म्हणलं माझं. मग ते प्रयत्न माझे डिसेंबरपासून फॉलोअप होता आणि मला वाटतंय दोन तीन महिन्यानंतर इथं हे आता यात्रा त्या दिवशी दत्त जयंतीला. मग खंदाडे साहेब बोलल्यानंतर मला उभा केले, बोला बोला म्हणले, बो उठलो, म्हणलं अशाला असं पैसे येणार आहेत आणि हे रस्ता तिथून इथपर्यंत आपण करणार आहोत. पण काय देवाची क असेल माहिती नाही मला. त्या दिवशीपासून बी असं वाटायचं आपल्याला एवढ्या माणसामध्ये पाच हजार लोकांमध्ये उभा करून आपल्याला बोलायची संधी मिळाली आहे आणि हे काम आपलं होणार आहे.
हा सगळा मनामध्ये विचार चालूच होता आणि त्याच्यामधून हे सगळं घडलं, ही रस्ता मंजूर होऊन आला. पण प्रामाणिक सांगतो, मी आमदारकी लढविणार आहे म्हणून रस्ता आणायला नाही, माझं मी व्यावसायिक म्हणून रस्ता आणला होता. पण आता ती देवाच्या काहीतर देवा देव बुद्धी देणार आहे आणि देवानीच बुद्धी दिली. मी सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन मी माझ्या मनातला जो संकल्प आहे ते सगळ्यांसमोर मांडला. त्या दिवशी कल्याण भाऊला फोन केलो, ते म्हणले मला अशा अंगाला काटे येऊ लागलेत, म्हणजे तुम्ही काय चांगला निर्णय घेतला, शब्द आहेत असे, लय लय बरं झालं तुम्ही ही निर्णय घेतला होती, गरज होती. आणि मी सगळा विचारपूर्वक निर्णय घेतलाय. कारण कसं आहे, पंचवीस वर्ष झालं फिरू फिरू तेच आहे, हे नाही तर ते, ते नाही तर हे. त्याच्यामुळं म्हणलं बा लोकांना पर्याय पाहिजे, ज हा जनतेला पर्याय पाहिजे. दोन पाटलामध्ये एखादा गरीब जमतंय का विचारावं म्हणलं लोकायला. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं असं आलं की बाबा लोकांना पर्याय पाहिजे, लोकांना सहज उपलब्ध होणारा आमदार पाहिजे, कुणावर आपल्याला टीका करायची गरज नाही, त्यांचे त्यांचे व्यवसाय सांभाळण्यासाठी नाही तर जनतेला सांभाळ, जे छोटे मोठे प्रश्न आहेत ते बघणारा, त्याला जो बघणारा माणूस आपल्याला पाहिजे. म्हणून म्हणलं आता काय बे राहू डेअरिंग करायची आहे. आता मग गहिनीनाथ महाराजाची इच्छा असेल, जसं आबांनी म्हणले की कुणीच राजकारणात आर एस पाटलाचं, तसं बघा आमच्या घरात तर राजकारण हा विषयच नाही. आमचा बाप कधी ग्रामपंचायतला थांबला नाही, कधी सोसायटीला थांबला नाही. एक घरण कोण तिकीट देत, ग्रुपिंग शिवाय असल्याशिवाय कसं कोण उभा करेल. पण तशा परिस्थितीमध्ये देखील मला खंडाळीकरांनी माझ्या विरुद्ध गावातलाच उमेदवार असताना देखील मला बाराशे मतं दिली होती, म्हणजे चारशे मताची लीड दिली होती तिथे. विषय असा आहे किंवा आपण सर्वांसोबत चांगलं राहत असल्यामुळं, सगळ्यासोबत म्हणजे नम्रतेनं राहत असल्यामुळं लोक कधी मला आता आता आबा गावामध्ये जे ग्रामपंचायतला विरोधात होते, जे सोसायटीला विरोधात होते, अक्षरशः आबा स्वतःहून फोन करून माधव जे झाले ते गंगाला मिळाले, आता खंडाळीला आमदार भेटणार आहे, आम्ही काही विचार करणार नाही. आणि आपले सूत्रसंचालक साहेबाला सांगू इच्छितो, माधवराव पाटील होणार नाही, मी माधव जाधवच आहे, ह्याच्या पलीकडे मी काहीच होणार नाही. मी खंडाळीकरांना मी जिल्हा परिषदच्या मी जिल्हा परिषदच्या सभेमध्ये बोलताना बोललो होतो, मला दोनच मिनिटाचा वेळ मिळाला होता, कारण भारूनं सगळं प्रास्ताविक केलं होतं, वेळ गेला होता आणि दहाच्या आधी ती सभा संपवायची होती, आचारसंहिता राहते. मी फक्त उभा टाकलो, मी म्हणलो तुमचा महादू आहे, महादूच राहणार आहे. तसं मी ह्या वेळेस मी पत्रकार परिषद सांगितलंय, माधवराव होण्याचा प्रयत्न करणार नाही, पाटील आणि साहेबन वेगळाच विषय झाला ते. माझं मी सामान्य कुटुंबातून आलेला आहे, सामान्य आमदार कसा राहू शकतोय, सगळं जसं आता बच्चू भाऊ कडू राहते, बच्चूभाऊ कडू जसं राहतील, असं म्हणजे सर्वसामान्य सोबत राहणारा आमदार म्हणून कसा राहू शकते, सर्व जाती धर्माला घेऊन कसं सोबत चालू शकता. आपल्याला हे सगळे जाती धर्माचे हे सगळे आपल्या पलीकडे जाऊन माणूस या नात्यानं आपल्याला हे उभा टाकायचा मी निर्णय घेतला. आर एस पाटील साहेबाकडे मी जिल्हा परिषदला उभा टाकत असताना गेलो होतो, कारण हेमंत पाटील साहेबांनी माझी थोडी मैत्री, अरे बच्चा हिंदी बोलतात ना त्यांनी, अरे बच्चे की दिन अच्छे बोले, तू खडा रे म्हणजे मला. तसं आर एस पाटलांची खूप म्हणजे तेव्हा मला प्रोत्साहन दिले होते त्यांनी सतराला देखील. तसं सर्वांसोबत चांगलं राह राहिला राहत असल्यामुळं हे सगळं काही घडत गेलंय. एक आहे, लोक काहीही बोलतील, मी ह्या दोन प्रस्थापिताविरोधात, दोन म्हणण्यापेक्षा चारी प्रस्थापित, चारी प्रस्थापित कसे, आता चारच उमेदवार रिंगणामध्ये आहेत सध्याच्याला असे चर्चेत, शिरूर, काळेगाव, खंदाडे साहेब आणि हाकेदादा. आता आदरणीय साहेबाच्या घरी बी दहावी अकरावी इलेक्शन चालू आहे, विधानसभा लढविणार आहेत ते. विनायकराव पाटील साहेब सहावी विधानसभा लढविणार आहेत, खंदाडे साहेब तिसरी विधानसभा लढविणार आहेत आणि हाकेदादाची दुसरी आहे. तसल्या दो दोन हजार चौदाच्या लाटेमध्ये तर दादा आले नाही. जेव्हा ज्यांची नगरसेवक व्हायची तेव्हा ही नव्हती, त्यांनी आमदार झाले होते दोन हजार चौदाला मोदी साहेबांच्या लाटेमध्ये. तर आता तर म्हणजे आता तर सगळी संभ्रम अवस्था आहे लोकांमध्ये, कारण कुणाविषयीच काही हे राहिलं नाही. कारण रात्रातूनच कुणीकडे बी चालेत, कुणीकडे बी आलेत, आरोप करायलेत, पुन्हा जवळ घेऊन नाही नाही तू लय चांगला आहेस म्हणालेत. हे सगळं काही संभ्रम अवस्था आहे आणि ह्या संभ्रम अवस्थेमध्ये पुरोगामी विचाराचा विचार घेऊन मी समोर येणार आहे आणि मी यायचा हा निश्चय केलाय. मग आता ह्याच्यामध्ये काय होणार आहे फडसाहेब, बाबासाहेब पाटीलच उभा करू राहिले काही घ्यायला, विनायक पाटलाचे मतं घ्यायला, पण ह्या गहिनीनाथ महाराजाची शपथ घेऊन सांगतो, तुम्ही ज्या ज्वल्ल्या म्हणताय ना, ह्या गहिनीनाथ महाराजाच्या मंदिरात उभा टाकून ह्या माझ्या दोन्ही लेकरा शपथ, माझ्या मायबापा शपथ, मी मला कोणी उभा करणार झाले, मला कुणाला पाडायचं नाही, कुणाला आणायचं नाही आणि मी उभा टाकणार आहे. आणि दुसरी एक शपथ घेऊन सांगतो, ह्या मंदिरातच मजा फॉर्म ही राहणारच, भले मला सहा मतं पडतील, माझ्या घरामध्ये जे सहा सात मतं आहेत तेवढे जरी पडले तर माझी अडचण नाही, पण मी उभा टाकणार आहे. त्याचा का उभा टाकणार आहे, तर ह्या सर्व तरुणांना, सर्व ज्येष्ठांना पर्याय देणार आहे. माझे वडील चाळीस वर्षाचे असताना हेच उमेदवार, मी आता बेचाळीसचा झाला तरी बी तेच उमेदवार, त्याच्यामुळं मी आता उभा टाकणार आहे. तुम्हाला पसंत पडलं, तुमच्यातलं लेकरू वाटत असेल, आलोय का गरिबी भोगून आलो आबा, मी लवाड बोलत नाही. एक दिवस आड उपाशी दवाखान्यात झोप लावून एक दिवस आड अं, जे आंघोळ बगर आंघोळीचं तेव्हा नोकरी करा तर तिकिटालाच पैसे राहायचे नाही, दहा रुपये पगार काय करीत होतो. त्या आझाद चौकामध्ये गादग्याचा गाडा राहते, भजे हे ते, त्याची पन्नास पैशाची डाळ खायची आणि दोन गिलास पाणी प्यायचं, गटगटन झोपायचं तिथं दवाखान्यात. आणि सकाळी येऊन बस स्टँडला माझा सलीम दोस्त आहे, अं, ते फळाचं दुकान होतं बघा पंचारीच्या बाजूला, मग त्याचे ते नासल्याले ते सफरचंद अर्धाले चिरू चिरू कायचं भूक लागायला राहायची, डबा यायचा, ते ब- गंगाखेड सोलापूर गाडी होती, पोरं यायचे गावाकडून, त्यांनी कोणी तर डबा घेऊन यायचं. ह्या असल्या बिकट परिस्थितीतून जगलोय, पण ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही मला मी गरीब आहे म्हणून द्या, माझं काम बी बघा. मी जिल्हा परिषदमध्ये असताना मी काय कामं केलेत आबांनी चुणूक दाखविली आहे. भ्रष्टाचाराच्या विरुद्ध आवाज उठीला आहे, भ्रष्टाचाराच्या विरुद्ध एका इंजिनियरला निलंबित करायला भाग पडलो, मीच एकटा होतो खंबीर. जीबी लागली की माझं जाऊ शिवाय जीबीच राहायची नाही. ह्याचे काय प्रश्न आहेत ते आज कुणावर आहे की. आणि आबा आपण तर त्या सभागृहाचे ज्येष्ठ आहोत, मॅनेज व्हायचं झाल्यास पैसे मिळतील. पण मी सांगतो, खंडाळी जिल्हा परिषद सदस्य असताना कुण्याही कार्यकर्त्यानं कुण्याही सरपंचानं म्हणावं की माधवरावला दहा रुपये दिल तर कधी निधी आणण्यासाठी, मी कधीच कुणाकडून पैसे घेतले नाही, तर असेच कार्यकर्त्याला कामं वाटले. आणि म्हणून ही कार्यकर्ते सगळे जुटलेत, म्हणून हे कार्यकर्ते सगळेजण कामाला लागलेत. आणि काम कसं करतेत हे जिल्हा परिषद सभागृहातून शिकलोय. आता काही जण म्हणाले लय गडबड झाली आबा, लय गडबड झाली ह्याची, लय ह्याला हे. जिल्हा परिषद सदस्यानंतर आमदारकीच राहते ना. पहिली वर्ग हा जिल्हा परिषद सदस्य, दुसरा वर्ग हे आता हे जीच आहे. समजा बाबासाहेब पाटील साहेब असतील, विनायकराव पाटील साहेब असतील, बबरुवानजी खंदाडे साहेब असतील, सगळे अगोदर जिल्हा परिषद सदस्य होते, पुन्हा आमदार आहेत. मग तसं मी जिल्हा परिषद सदस्य आहे आणि त्याच्यातल्या त्याच्यात ज्या गटातून विनायकराव पाटील साहेब होते खंडाळीतून आणि पुन्हा ते अपक्ष निवडून आले नव्याण्णवला, तसं मी खंडाळीमधूनच आहे, खंडाळीच्याच जिल्हा परिषद सर्कलमधून आहे. आणि ते आता तसंच करू राहिले, जरा कमी लेखायचं करू, ह्याचं काय पाच सात हजारामध्ये आउट होते, बघू लोक ठरवणार आहे मी आउट होणार आहे का निवडून येणार आहे. आपण लोकांमध्ये जायचं ठरवलंय आणि हे जाणार आहे आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. तुम्ही आशीर्वाद देताल, गहिनीनाथ महाराजांना तर आशीर्वाद दिलाय असं मी, मी स्वतःला मानतो. आणि कुणाला पाडायचं नाही, कुणाला आणायचं नाही, कुणावर टीका करायची नाही. आपण कसं काम चांगलं करणार आहोत आणि आपण कसं लोकांमध्ये राहणार आहोत, हीच फक्त आपल्या सर्वसामान्यांच्यासाठी मी प्रामाणिक इच्छा ही आहे. बाकी म्हणजे असं काही नाही. व्यवसाय तर हो का आम्हाला ट्रॅक्टरची एजन्सी आहे, ठिबकची एजन्सी आहे, क्रशर आहे, छोटे मोठे कामं करताव, हे तर हो का आम्ही करणारच आणि निवडून आल्यास बी करणारच. कारण लोकांचे पैसे लुबाडून घेणार ही वृत्ती नाही आमची खायची. आम्ही व्यवसायातून मोठे झालो आणि व्यवसायातच मोठे होणार आहोत दोघं भाऊ बी. मोठा भाऊ माझा पूर्ण वेळ व्यवसायामध्येच लक्ष राहते त्याचं. आणि मी गेली सात वर्ष झाला आबा, आता मला वाटतं आपल्या मुलीचं का मुलाचं लग्न होतं, तुम्ही विसरून मला पत्रिका जरी दिली नसली तर मी लग्नाला आलो होतो का नाही? मी बळण लग्नाला येणार आहोत, आलो होतो ना. आणि आपल्याच गावचे ते जे जिल्हा परिषदला आहेत, फडच आहेत ना, स्वच्छ हा ते बोलायला खूप हे हरिभक्तपरायण. हा म्हणजे मी असं बा आता एखादं घमंडी काय करतंय, मी रनिंग जिल्हा परिषद सदस्य, मला प पत्रिका नाही, मी जाऊ का तिथे उद्धव मी आबाला आणखी हातात हात घालून तिथं जाऊन बसून लग्न लावून गेलो. म्हणजे असं घमंडीपणाने कधी वागलो नाही, जरी जिल्हा परिषद सदस्य असलो तरी. तसं मी ही लोकांमध्ये सुखादुखाला असेल, लग्नाला असेल, सात वर्ष झालं लोकांमध्ये आहे. आता यांना वाटायला आता लगेच लगेच असं कसं होत असते, होतंय. लोकांनी जर मनात घेतलं, देवाच्या जर मनात असेल तर होणार आहे. सात वर्ष झालं लोकांमध्ये आहे. त्याच्यामुळं सर्वांचे आशीर्वाद राहावं, तरुणांची साथ राहावं. आणि एक इमाने इतबारे ह्या देवाच्या मंदिरावर सांगतो, उतणार नाही मातणार नाही आणि घेतलेला वसा टाकणार नाही. तुमची सेवा करेन, तुम्ही सेवा करण्याचा इच्छा मला तर दिलाय चौका. आता देव करवा बदने सर कल्याण भाऊन दिलायच नाही. आता मंदिराची सेवा करायचा चान्सच दिलाय, काहीतरी असेल माझ्या नशिबामध्ये ही देवाची सेवा करायची. त्याच्यामध्ये टेंडर भरायच्या वेळेस फ्लॅश झालं, यांचे फोन, हे भरतो म्हणाले, ते भरतो म्हणाले. त्याच्यामध्ये पारनाथ भाऊचाही फोन, मला भरा म्हणाले. मी म्हणलं हे बघा, काम कसं मंजूर करून आणलंय माझ्या जीवाला, तुम्ही बी गुत्तेदार आहात, तुम्हाला माहीत आहे. तुम्हाला जर देवाचं काम आहे, देवासाठी आणलंय, तुम्ही असं करायचं नाही. आणि त्यांनी बी सहकार्य केले, त्यांनी भरले नाहीत टेंडर, कुणाचंच टेंडर आलं नाही भाऊ, आपले दोनच टेंडर आले आणि हे काम आपल्या एजन्सीला सुटले. आणि ही कामावरून गरज तसं तर मध्ये येत नाही. आबा जसं म्हणलेत, मी कल्याण भाऊलाही म्हणला, वरून रोज वाळूची हायवा जाऊ द्या, पण तडा जर गेला तर डबल काम करून दिले. आणि मला वाटतं काल का परवा दिवशी भाऊ आलते, ही जरा रस्ता रुंदीकरण इस्टिमेटमध्ये नाही, हे आपला जे जुना रस्ता आहे ना सिमेंटचा, हे असं रुंदून द्या असं कल्याण भाऊचं म्हणणं आहे. तर भाऊनी म्हणलेत, माझे भाऊ सगळा हे व्यव व्यवहार बघतेत. आणि ते देखील ते देखील हे जे रस्त्याचं रुंदीकरण आहे ही महाराजाच्या चरणी अर्पण म्हणून मी हे रस्त्याचं रुंदीकरण देखील करून देणार आहे. मला दोन रुपये वरू न वरू, आता केलायच संकल्प सेवा करायचा, आता ह्याच्यात काही वरू न वरू हे देखील रस्त्याचं दोन्ही बाजूचं रुंदीकरण कल्याण भाऊ जसं म्हणतील तसं करून देणार आहे. त्याचा संकल्प केलेला आहे. फक्त तुम्ही मला माझ्यावर विश्वास ठेवा, मी माघार घेणार नाही. लोकचर्चा काही कराले करू जात, मला काही त्याचा संबंध नाही. मी उभा टाकण्यावर ठाम आहे आणि मी उभा टाकणार आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे. आज इथून म्हणजे नियोजन नसताना सुरुवात झाल्या म्हणल्यासारखे झाले आबा. आता मी कल्याण भाऊला म्हणलं तर कल्याण भाऊ, मी म्हणलं कल्याण भाऊ मी खंडाळीला आलमप्रभू आहे ना आपले महादेवाचं मंदिर, तिथं सुरुवात करावं असं माझ्या डोक्यात. त्याने म्हणले नाही हो, गहिनीनाथ महाराजापाशी सुरुवात करा तुम्ही, तसं जमत नाही. म्हणलं बघा भाऊ तुम्हाला काय करायचे करा, मी येतो, फक्त मी काही उद्घाटनाचं नियोजन करणार नाही, कशाचंच नियोजन करणार नाही. यांचे यांनी नियोजन केलंय. ग्रामपंचायतचे खूप खूप आभार आहे मी एवढे म्हणजे, आणि एवढं सोयाबीन काढायचे दिवस आहेत त्याच्यामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने ज्येष्ठ तरुण मंडळी सगळेजण आलात आणि मला माझ्याकडून काही चूक भूल काय, आता मी नवीन आहो ह्या ब- हे बोलाबोलीमध्ये थोडं काही कमी जास्त झाला असेल, त्याच्यामध्ये काही शब्द चुकून गेले असतील, सगळ्याचे सगळ्याची माफी मागतो आणि त्या- म- माझी रजा घेतो. धन्यवाद.